लाडक्या बहिणींना मोठा धक्का, आज 15 लाख महिला अपात्र, बायांचे रडून रडून हाल, 2100 रुपये बुडाले, बाया शिव्या देत आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आजची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहेत, फक्त शेवटपर्यंत बघा. तर राज्यामध्ये आता बऱ्याच महिला अपात्र होत आहे. सरकारने आता योजनेमध्ये नवीन अटी आणि निकष लावले असून त्यामुळे बऱ्याच महिलांना याचा फटका बसत आहे. चारचाकीची अटी महिलांसाठी आवडणारी नाहीत. बऱ्याच महिलांच्या घरी चारचाकी आहेत, त्यामुळे त्यांना योजनेचा लाभ हा भेटेल की नाही याचा मोठा संशय आणि संभ्रम निर्माण महिलांमध्ये झाला आहे. परंतु तुम्ही कोणीही घाबरू नका. आधीच अटी म्हणजे आताच थोड्या दिवसापूर्वी आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं की योजनेमध्ये कोणतेही अटी आणि निकष महिलांसाठी असणार नाही, सर्व अटी आणि निकष रद्द केले जाईल, त्यामुळे तुम्ही घाबरू नका. तसेच ज्या महिला इतर योजनेचा लाभ घेत आहे त्या महिलांमध्ये सुद्धा आता टेन्शन वाढलं आहे की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार की नाही, अशी मोठी संशय त्यांच्या डोक्यात आहेत. तर आपल्याला रोज महिलांच्या वेगवेगळ्या कमेंट येतात की आम्हाला पैसे भेटणार की नाही, डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार, कधी भेटणार. तर एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जोपर्यंत आता सरकार फॉर्मची छाननी करीत नाही तोपर्यंत तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळणार नाही. कारण की रोज छाननीच्या बातम्या येत आहे, कुठं 10,000 महिला अपात्र, कुठं 5,000, कुठं 20,000, कुठं 40,000, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आहे. त्यामुळे सरकार सध्या फॉर्मची पूर्णपणे छाननी करीत आहे आणि त्यानंतर तुम्हाला योजनेचा लाभ घेऊ शकाल. राज्यातल्या हजारो महिला अपात्र होण्याचे मुख्य कारण म्हणजे कागदपत्रामध्ये अडचणी, त्यांच्या कागदपत्रामध्ये त्रुटी, कागदपत्रामध्ये वयाचा प्रॉब्लेम आहे, काहींचं वय 21पेक्षा कमी आहे त्या महिलासुद्धा अपात्र होत आहे. ज्या महिला 65च्या वरती आहे त्या महिलासुद्धा अपात्र होत आहेत. किंवा लाखोपेक्षा 2.5 लाखापेक्षा ज्यांचं जास्त उत्पन्न आहेत त्यासुद्धा महिला अपात्र होत आहे. म्हणजे वार्षिक उत्पन्न ज्यांचं 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलासुद्धा अपात्र होत आहेत. किंवा ज्यांच्या घरामध्ये त्यांचा मुलगा किंवा त्यांचे पती हे जर शासकीय नोकर असेल, सरकारी नोकरीला असेल, त्या महिलांना सुद्धा याचा लाभ भेटणार नाही. त्यासुद्धा 100% महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र होत आहे. तसंच लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये तुमच्या खात्यावर लवकरच जमा करेल अशी आपली सरकारला हीच कळकळीची विनंती आहे की कोणाचाही फॉर्म कट न करता सगळ्यांना सरसकट 2100 रुपये द्यावे आणि लवकरात लवकर हा आता महिलांच्या खात्यावर जमा करावा. कारण की हा हप्ता न जमा झाल्यामुळे बऱ्याच महिलांना आर्थिक अडचण येत असून घर खर्चासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहेत. आणखी महिलांसाठी नवीन नवीन योजना आणाव्या अशी आपली शासनाला कळकळीची विनंती, कारण की योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व गोरगरीब महिला आहेत आणि या योजनेमुळे त्यांना मोठा आधार झाला आहे. तसंच लाडका भाऊची जी योजना आहेत तीसुद्धा सरकारने लवकरात लवकर चालू करून परत पुन्हा मुलांच्या खात्यावर पैसे जमा करावेत जे पण लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी, व राज्यातील तरुणांसाठी नोकर भरती करून जास्तीत जास्त बेरोजगार तरुणांनाही रोजगार द्यावा अशी आपली सरकारकडे विनंती. लाडक्या बहिणीसाठी राहिलेले पैसे लवकरात लवकर सरकारने जमा करावे, ज्यामध्ये जास्तीत जास्त पैसे महिलांना द्यावे, जो मागचा हप्ता आणि 2 महिने जे पण पैसे असतील ते द्यावे.
पण अडीअडचणी आल्यामुळे फॉर्ममध्ये दुरुस्ती करण्याचे आदेश सरकारने द्यावेत. आणि आपला हा व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला हीच कळकळीची विनंती की फॉर्म भरण्यासाठी मुदत द्यावीत व फॉर्ममध्ये ज्या पण अडचणी असेल ती एडिट करण्यासाठी किंवा भरण्यासाठी सरकारने वेळ द्यावा महिलांना. तर महिलांसाठी जास्तीत जास्त योजना आणि सरकारने आणावे आणि जास्तीत जास्त पैसे महिलांना वाटावे, हीच आपली सरकारला विनंती आणि त्यांनी लवकर वाटले पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तुमचे धन्यवाद व विशेष आभार.